तुमचं झालंय का आतलं? अजून नवीन तुम्हाला यायला?
हा तुझ्या रहिवासी प्रकाश भंडारकर आणि सहकुटुंब सहपरिवार त्यांच्या जावयाला त्यांची मुलगी आलेली आहे. एकंदर त्यांच्या कुलदेवतेचे ग्रामसेवक समज घे. एकंदर भंडारे कंपनी यांच्या माहेरचे तुझ्या मिसेसचे म्हणजे समज घे. एकंदर त्या कुटुंबाचे सुखाचा मार्ग, आनंदाचा मार्ग, यशाचा मार्ग करून दे. न करता चूक अपराध झाले क्षमा करावी. ते दोन उभे प्रकाश भंडारकर त्यांचे मिसेस त्यांचे मुलाबद्दलची काय त्यांची अपेक्षा असेल त्याच्या नोकरी ती नोकरी त्याला मिळवून दे. तो धंदा आहे त्यांच्या धंद्यामध्ये अत्यंत यश होते. मुलीचं लग्न झालेलं आहे, ती सुद्धा या ठिकाणी दर्शनाला आलेली आहे. तिच्याही कुटुंबाचे त्या ठिकाणी तू सुख समाधानी घे. प्रत्येकाच्या केलेल्या कर्तव्याला यश दे. न करता चूक अपराध झाले तर क्षमा करावी. लेकरू म्हणून त्यांची वर्षभराची रखवाली करून त्यांचा सांभाळ करावा. ही विशेष जाणीव. गणपती बाप्पा तेजुकायाच्या राजाचा.
मोरया. हे इकडे चप्पल काढले इथे इथे.